नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विशेष फेरी Open to all फेरी या फेरीचं वेळापत्रक नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे की चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजल्यापासून ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी ऑनलाईन सहमती द्यायची आहे. आता ऑनलाईन सहमती म्हणजे काय, तर अर्ज भाग एक दुरुस्त करणे आणि भाग दोन तुमच्या विचारानुसार, गुणवत्तेनुसार, पसंतीक्रमानुसार प्राधान्यक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा देऊन तो भरणे, लॉक करणे म्हणजे सबमिट करणे. आता यामध्ये असे काही विद्यार्थी असणार आहेत की ज्यांना अद्याप उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही, असे सगळे उद्या या पद्धतीचा अर्ज भाग एक आणि अर्ज भाग दोन भरून लॉक करतील. पण यामध्ये असे काही विद्यार्थी असणार आहेत की पहिल्यांदाच ते रजिस्ट्रेशन करणारे आहेत, त्यांनाही संधी आहे, त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. लॉग इन I D उपलब्ध झाला की तयार केलेला password log in I D वापरून तुम्ही लॉग इनमधून जाऊन अर्ज एक भाग भरू शकता आणि त्याचबरोबर अर्ज भाग दोन म्हणजे पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा भरून लॉक करू शकता. आता यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की पुरवणी परीक्षा इयत्ता दहावी बोर्ड पुरवणी परीक्षा जून जुलै दोन हजार पंचवीस मध्ये झाली होती आणि या परीक्षेचा निकाल देखील नुकताच लागलेला आहे. आता या विद्यार्थ्यांना देखील म्हणजे ATKT विद्यार्थी आपण म्हणूया, हे विद्यार्थी देखील उद्या ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन करतील, अर्ज भाग एक भरतील, त्यामध्ये काही ॲक्युरसी असेल त्याची खात्री व्हेरिफिकेशन करून घेतील आणि त्याचबरोबर अर्ज भाग दोन पसंतीक्रम हा देखील भरून लॉक करतील. आता या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये कदाचित तांत्रिक अडचण येण्याची शक्यता आहे, कदाचित बोर्डाने ती सुविधा उपलब्ध केली आहे की नाही तसा उल्लेख जे परिपत्रक काढले त्यामध्ये तर बिलकुल नाही आहे. या विद्यार्थ्यांनी साधारणपणे बोनाफाईड सर्टिफिकेट एक तयार ठेवावं, जेणेकरून ते दहावी पास झाल्या, दहावीत विद्यार्थी शिकत आहे एक पुरावा असेल, तो गरजेचा असेल अपलोड करताना तर तो तयार ठेवा. आणि तुम्ही एक्झाम सीट नंबर टाकल्यानंतर कदाचित तुमचे मार्क्स तिथं दिसत आहेत का ते बघा, नसेल तर तुम्ही जी काही झेरॉक्स प्रिंट आपण काढलेली असेल ऑनलाईन मार्कलिस्टची ती पण तुमच्या जवळ ठेवा, अपलोड करताना त्याचा उपयोग करून घ्या, म्हणजे फारशी अडचण येणार नाही. हे पुरवणी परीक्षा ज्या विद्यार्थ्यांनी दिली ते पास झालेत ATKT म्हणून, त्या विद्यार्थ्यांना संधी आहे या दोन दिवसामध्ये त्यांनी अर्ज एक रजिस्ट्रेशन करायचं आहे, अर्ज एक दुरुस्त म्हणजे तो भरायचा आहे. अर्ज भाग दोन पण भरून लॉक करायचा आहे. यामध्ये मॅनेजमेंट कोटाच्या बाबतीमध्ये कुठं उल्लेख नाही, पण मध्ये एक परिपत्रक काढलं होतं की त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं होतं की मॅनेजमेंट कोटा हा नऊ तारखेपर्यंत वापरायचा आहे, त्यानंतर तो कॅपला प्रत्यार्पित करायचा आहे. याचा अर्थच असा आहे की ज्यांना असं वाटतंय की मॅनेजमेंट कोट्यातून आपण ट्राय केला तर प्रवेश मिळू शकेल, त्यांनी संबंधित कॉलेजमध्ये जाऊन चौकशी करायची जागा आहेत की नाहीत, आणि एकाच वेळी तुम्ही कॅपला देखील अप्लाय करू शकता आणि त्याचबरोबर मॅनेजमेंट कोटासाठी सुद्धा अप्लाय करू शकता. हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळं या दोन दिवसामध्ये जे काही विद्यार्थी राहिलेले आहेत परीक्षेपासून, या प्रवेश प्रक्रियेपासून दूर, त्यांनी उद्या ऑनलाईन पद्धतीनं संमती देणं बंधनकारक असणार आहे. हे तातडीनं तुम्हाला कळवणं गरजेचं वाटलं म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी उशिरा काढत आहे. धन्यवाद.